चला, आज तर चहापासून सुरुवात.
चला आता चहा पिणार मग
आवरलं गेलं, आता चहा घेतोय आम्ही. चला चहा प्यायला. चला मग, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जावं ईश्वरचरणी प्रार्थना. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा. नवीन असणार तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला, चहा पाणी झाली. बघा मी आज काय काय भाजीपाला घेतला. आज फक्त दोनच भाज्या घेतल्या मी. वांगे घेतले, ही ओल्या चवड्या होत्या, दारावरच आला होता भाजीवाला, तर मुळे घेतले, वांगे घेतले आणि ओल्या चवड्या घेतल्या. तर आता हे ना मी निवडून चवड्या निवडून ठेवून देणार. मुळे पण खूपच छान होते म्हणूनच घेतले. आणि वांगे पण बघा किती हिरवेगार वांगे आहेत. तर वांग्याचाच व्हिडिओ बनवणार होते मी आज, पण तुम्हाला आता परवाच टाकला होता मी म्हणून नाही दाखवणार. चला केवटी डाळचं वरण बनवूया. गॅस पेटून कुकर ठेवला आहे. मसूरची डाळ टाकली, मुगाची डाळ टाकली, तुरीची डाळ टाकली, एक बारीक चिरलेला कांदा, दुधीचे काप टाकले, टमाट्याचे काप टाकले. त्याच्यानंतर आपल्याला आहे ना लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहे, अद्रकचे चार पाच तुकडे, मिरच्या दोन कापलेल्या, हळद टाकायची आणि झाकण लावून मस्तपैकी तीन चिट्ट्या घेऊन घ्यायच्या. चला अशा प्रकारे तीन चिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. चला आता उघडून बघू. बघा आपली डाळ खूप छान मस्त अशी शिजून गेलेली आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा खूप छान मस्त. मी आहे ना आता पातेलीमध्ये काढून घेते.
त्यानंतर मग तडका देण्यासाठी मी आता पातेलीमध्ये काढून घेते, कारण कुकर खाली करायचा आहे मला भात करण्यासाठी. ही बघा बघा दुधडी टमाटे वगैरे सर्व काही छान मस्त शिजून, डाळ आपली छान शिजून गेली. आता आपल्याला तडका द्यायचा आहे. इथं तेल तापायला ठेवलेलं आहे मी तडक्याच्या भांड्यामध्ये. त्याच्यामध्ये मिरच्या टाकल्या, राई टाकली, थोडंसं जिरं टाकलं आणि तेल आपलं जास्त तापून गेले. गॅस बंद करून मी चटणी टाकून पटकन असं डाळमध्ये टाकून दिलं. तर बघा किती छान मस्त आणि टेस्टी डाळ. लहान मुलं कसं आहे ना, अशी दुधडी खात नाही म्हणून या डाळमध्ये असं मस्त सर्व प्रकारच्या डाळींमध्ये असं दूधही टाकून आहे ना मुलांना मस्त असं वरण बनवायचं, मस्त आवडीने खाऊन घेतात मुलं आणि त्यांच्या पोटामध्ये दुधडी पण जाते, दूधही पौष्टिक राहते आणि खायलाच पाहिजे. हप्त्यामध्ये आठ दिवसांमध्ये दोन वेळा तरी आपण दूधही पोरांना खाऊ घालायची, असं नाही ना तर अशा प्रकारे दशम्या करून किंवा असं डाळमध्ये टाकून असं खूप छान मस्त पोरं खाऊन पण घेतात, त्यांचं पोट पण भरून जातं आणि खूप छान राहते दुधडी आपल्या शरीरासाठी, लहान मुलांच्या शरीरासाठी. तर चला असं मस्त वरण बनवलं आता. चला मस्त झालं डाळ भात बनवून. आता जोराची भूक लागलेली आहे. आता यांना पण उशीरच होणार आहे आज यायला, तर आज नाश्ता वगैरे काहीच केलेला नव्हता. तर चला म्हटलं आज आता मी एकटीच जेवण करून घेते, हे येणार तेव्हा यांना देईल. तर चला मग डाळ घेतलं, भा भात घेतला आणि निंबूचं लोणचं घेतलं, निंबू मिरचीचं लोणचं सोबत. खूप टेस्टी आणि खूपच छान. बघा कोण खाणार नाही बरं असं आवडीने असं वरण जर बनवलं तर. असं म्हणतात ना की डाळ भात आमच्या घरी खात नाही, आमच्या घरी असं बनवा तर बरं कसं कोण खात नाही. हे बघा एकच नंबर टेस्ट, इतकी भारी टेस्ट. सोबत मिरची खायची, नंतर परत एक घास घ्यायचा. <laughs> निंबू खायचा. <laughs> येतंय की नाही तोंडाला पाणी सर्वांच्या. चला तर मग पटापट वेळ न घालवता लाईक करा, कमेंट करा आणि नवीन जर असणार सबस्क्राईब नाही केलेलं असणार तर चला माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा स्किप न करता.
पूर्ण ताट बघा संपवून घेतलं. तर असंच तुम्ही पण बनवा आणि मस्त असं बोट चाटतच राहून जाणार. अशी डाळ जर बनवणार तर सर्वजण खूपच आवडीने खातील, पूर्ण ताट संपवतील. चला आज तर डाळ भात लवकर जिरून गेला, जोराची भूक लागली. तर चला म्हटलं चार वाजून गेले, आता चहा ठेवली, चहासोबत नाश्ता घेतला चिवड्याचा. चिवडा खाते मी आता. यांनी फक्त चहा घेतला, मी घेतला चहा आणि चिवडा. चला सकाळी डाळ भात खाल्ला गेला, मग आता रात्री म्हटलं चला मस्तपैकी ठेचा बनवू कडण्याच्या भाकरीसोबत. तर मस्त मिरच्या भाजून घेतल्या आहेत, त्याच्यात थोडे शेंगदाणे टाकले आणि थोडीशी तीळ. तीळ पटकन भाजली जाते म्हणून तीळ नंतरच टाकते. चला आता तीळ पण टाकू. लगेच भाजली जाते तीळ म्हणून तिला पटकन काढावी लागते, नाहीतर मग खूपच तडतड तडतड बघा कशी उडते. तर अशी पटापट मिरची पण खाली पडून गेली, उचलावी लागेल. तर चला असा ताटामध्ये मस्त काढून घेतला. आणि चला तर आता मस्त खलबत्त्यामध्येच ठेचा बनवते मी. बघा आता खलबत्त्यामध्ये टाकते. ॲल्युमिनियमचा खलबत्ता आहे हा, किती पण घासला ना तर असाच राहतो तो. तर चला आता मस्त आपल्याला इथं मीठ पण टाकायचे. आता मस्त ठेचून घ्यायचं याला. खूपच छान मस्त असा ठेचला गेला. कडणाच्या भाकरसोबत ठेचा खूप छान लागतो. चला ठेचा झाला आहे आपला, आता थोडासा त्याला तडका देऊ. हे बघा तडकाचं भांडं ठेवलेलं आहे मी. आपल्याला फक्त दीड पडी तेल टाकायचं आहे, कारण ठेचा थोडासाच आहे. आणि लसूणची पेस्ट टाकली मी इथं. आणि आता थोडेसे कांदे टाकणार आहे. एकच छोटासा कांदा चिरलेला आहे तो पण मी इथं टाकला. आणि याला आहे ना छान असं मस्त परतून घ्यायचं आहे, लाल होऊ द्यायचे आहे थोडंसं. त्याच्यानंतर आपल्याला आता इथं आहे ना ठेचा टाकायचा आहे. हा बघा छान मस्त असं त्याला पण थोडासा असा लालसर होईपर्यंत आहे ना मस्त परतवायचा आहे, मस्त कडक असा. कढणाच्या भाकरीसोबत आहे ना खूप छान लागतो हा ठेचा. आणि आपली बाजरीची कधी शिडी भाकर राहिली ना तिच्यासोबत पण खूपच मस्त लागतो. तर चला आज कडण्याची भाकर होती ना, मग म्हटलं ठेचाच बनवू मस्त. तर अशा प्रकारे मी हा ठेचा बनवलेला आहे. चला तर आपण आता भाकर वर टाकूया याला. झालेला आहे आपला ठेचा इथं. बाहेर बघा कसे कुत्रे भुकत आहे. कुत्रे जास्त झाले आमच्याकडे, कोणीतरी गाडी भरून सोडून गेलेले आहे ना, खूपच भुकतात ते. चला मस्त झालेला आहे आपला ठेचा इथं. चला तर मग आता सर्व करूया. हा बघा खूपच मस्त ठेचा झाला की नाही, खूप छान मस्त. कढण्याच्या भाकरी पण खूप मस्त झाला आहे कडक. चला मग या खायला ठेचा आणि कडण्याची भाकर आणि सोबत मुळा, खूप मस्त जेवण आहे. पुरणपोळीला आपण दूर करतो हे असं जेवण.